अतिशय खुसखुशीत कढईभर फुलणारे पांढरे शुभ्र तांदळाचे वाफेवरचे पापड आज आपण बघणार आहोत. कोणत्याही प्रकारची तुरटी, सोडा किंवा तेल न लावता आपण हे पापड बनवलेले आहेत. त्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवाजावरून तुम्हाला समजलं असेल पापड किती खुसखुशीत झाले आहेत ते. अजिबात एक्स्ट्राचं तेल राहिलेलं नाही आहे. मोठेच्या मोठे आपले पांढरे शुभ्र पापड बनून तयार होतात. तयार पापडाच्या अगदी तिप्पट चौपट फुलतात हे पापड. पापड प्लेटला चिकटू नये किंवा लगेच निघावा यासाठी एक सिक्रेट जिन्नस आपण याच्यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. 1 वाटी तांदळामध्ये 60 ते 70 पापड बनवून तयार होतात. जिरा आणि पांढरे तीळ जास्त प्रमाणात वापरल्यामुळे चवीला अगदी चवदार लागतात. जिभेवरती हे पापड ठेवताच विरघळतात, एवढे खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते. इथे बघू शकता आवाजावरून तुम्ही कसा पापड कटकन तुटतोय आपला, किती खुसखुशीत आहेत हे पापड ते. इथे मी 1 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला झाकण ठेवून 3 दिवस याला भिजवायचं आहे. 3 दिवस भिजवताना फक्त ही काळजी घ्यायची आहे की दररोज आपल्याला यातलं पाणी बदलत राहायचं आहे. पाणी दररोज बदलल्याने काय होतं, आपल्या तांदळाला आंबूस असा वासही येत नाही आणि आपले पापड पांढरे शुभ्र असे उठतात. 3 दिवस भिजल्यानंतर चौथ्या दिवशी आपण यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. 2 पाण्याने पुन्हा आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती 10 ते 15 मिनिटं तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ सुकल्यानंतर मिक्सरला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि ते चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. याची क्लिप माझ्याकडून थोडीशी मिस झाली, त्यासाठी सॉरी. इथे बघू शकता आपले पीठ तयार झालेलं आहे. एका वाटीने आपण याला मोजून घेणार आहोत. इथे तयार पीठ हे 1.75 वाटी भरलेलं आहे. सगळं पीठ एका पसरट बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपी इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. इथे बघू शकता एका पसरट बाउलमध्ये आपण सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पांढरे तीळ घालणार आहोत, मोठे 2 चमचे भरून. तुम्ही जर का पोहे खायचे चमचे वापरत असाल तर एखाद चमचा एक्स्ट्रा घेऊ शकता. त्यानंतर 1 चमचा जिरं घातलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीची हवी आहे, जास्त थिकही नको किंवा जास्त पातळही नको. इथे बघू शकता मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तेल न वापरता आपण याच्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहोत, तो म्हणजे डिंक. लाडू बनवताना वगैरे आपण जो डिंक वापरतो तो डिंक इथं मी घेतलेला आहे. 2 डिंकाचे छोटे छोटे कडे 2-3 चमचे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते 10 ते 15 मिनिटं अगोदर. हे पापड करताना डिंक प्लेटला लावल्याने काय होतं, आपले पापडही पटकन निघतात आणि तेलाचा वासही येत नाही आपल्या प्लेटला. प्लेटवरती फक्त 2 थेंब डिंकाचे घालायचे आहेत आणि पूर्ण प्लेटला डिंकाने ग्रीस करून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण पापड तयार करणार आहोत प्लेटवरती त्यावेळी आपल्याला हे मिश्रण सगळं एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते तळाला जाऊन बसू शकतं आणि वरती फक्त पाणी राहतं. त्याच्यामुळे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचाभर मिश्रण प्लेटवरती घालून व्यवस्थित या पद्धतीने प्लेट फिरवून आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं आहे, अर्धा तांब्या. त्याच्यामध्ये ही प्लेट अशी उलटी करून ठेवायची आहे. एक 5 मिनिटात आपला पापड तयार होतो. त्यानंतर एका कपड्याच्या साहाय्याने प्लेट काढून घ्यायची आहे. 1-2 मिनटं थंड करून घ्यायची आहे. पापड प्लेटपासून काढण्याची एक ट्रिक सांगते. अशी ही प्लेट आहे ती अशी उलटी धरायची आहे आणि आपली सुई घ्यायची आहे. सुईच्या साहाय्याने पापड आपल्याला थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो लगेच काढता येईल. इथे बघू शकता एवढा मी पापड मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर प्लेट पूर्णपणे आपल्याला अशी उलटी धरून घ्यायची आहे आणि आपल्याला फक्त बोटांच्या साहाय्याने हा पापड काढून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही आहे प्लेट उलटी केल्यानंतरून, त्याच्यामुळे मला थोडीशी तिरकी प्लेट धरावी लागते आहे. तरीही इथे बघू शकता बोटांच्या साहाय्याने आपण असा पापड काढून घेणार आहोत. फक्त बोट आपली पापडाला लावायची आहेत, बरोबर बोटांना पापड चिकटून वरचा पापड जो राहिलेला आहे तो निघून येतो. इथे बघू शकता कसला ट्रान्सपरंट दिसतोय आपला पापड. अगदी पातळ पापड बनवून तयार आहे. पापड तुम्ही जेवढे पातळ बनवताल तेवढे ते खुसखुशीत होतात. अजून एक दुसरी ट्रिक सांगते, जर का या पद्धतीने कोणाला जमलं नाही पापड काढायला तर प्लेट 2 मिनटं थंड करून घ्यायची आहे आणि अशी उलटी करून घ्यायची आहे. थोडंसं सुईच्या साहाय्याने कडा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर असं अलटीपलटी करून पापड काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. हाही पापड बघू शकता तुम्ही किती पातळ झालेला आहे. पापड जर का थोडासा पातळ झाला तर निघताना थोडंसं किचकट काम असतं आणि जर का जाड पापड झाले तर पटकन निघतात, पण ते खायला जराही खुसखुशीत लागत नाहीत. इथे बघू शकता बेडशीटवरती एक प्लास्टिकचा कागद अंतरलेला आहे आणि त्यावरती आपण हे सगळे पापड घालून घेणार आहोत. हे पापड मी रात्रीचे बनवलेले होते, त्यामुळे रात्रभर मी फॅन खाली ह्याला ठेवलेले होते. नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेतलेले होते. इथे बघू शकता या पद्धतीने आपण प्लास्टिकच्या कागदावरती हे पापड सगळे अंथरून घेणार आहोत. फॅन खाली एक 12 ते 13 तास याला सुकवून घ्यायचं आहे आणि नंतर पूर्ण एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. पांढरे शुभ्र अशा आपले चवदार खुसखुशीत तांदळाचे पापड तयार आहेत. बघू शकता किती पांढरे शुभ्र आपले असे पापड दिसत आहेत. एकदा या पद्धतीने पापड बनवून बघा, मग म्हणताल वाह काय पापड झाले होते. फक्त आणि फक्त 1 वाटी तांदळामध्ये 60 ते 70 पापड बनवून तयार होतात. चला तर पापड तळून घेऊया. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे कडकडीत. थोडासा पापडाचा तुकडा टाकून चेक करायचा आहे तेल गरम झालेलं आहे की नाही. पापड तळताना तेल हे गरमच असावं, म्हणजे पटकन आपले असे पापड फुलतात. इथे बघू शकता टाकल्या क्षणी कसा आपला पापड फुलून तयार आहे, अगदी दुप्पट तिप्पट झालेला आहे. दुसराही पापड आपण टाकून बघणार आहोत कसं टाकल्या क्षणी हा पापड आपला फुललेला आहे, अगदी पांढरा शुभ्र असा झालेला आहे पापड.
याच पद्धतीने आपण पापड तयार करून घेणार आहोत. विसरला असाल तर आठवण करून देते, अजूनही तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. बाजूचं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपींची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. काय मग कधी बनवताय तुम्ही हे पापड?